सर्वोत्तम सर्वांना धन्यवाद जय भीम जय लवजी जय सिद्धांत माझं संपूर्ण नाव सुशील नॅन्डू तुपे मी एक युवा उद्योजक आहे आणि अण्णाभाऊ सेरेजा जयंतीच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या वे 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 योजना आम्ही राबवल्या आहेत एकशे चारव्या जयंती निमित्त काय कार्यक्रम आयोजित केले अण्णाभाऊ साठीची जयंती येणारी सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रीय वासियांना मी हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा देतो की ही एकशे चाळीस जयंती आपण खूप धडाक्यात साजरी करावा आणि महाराष्ट्रापर्यंत अण्णाभाऊची गाथा घरोघरी पोहोचावी ह्या अनुषंगानं सुशील तुपे मी आणि माझ्या सहकाऱ्यांना एकशे चार तेलचित्रकणा म्हणजे अशा प्रतिमा अण्णा शे आम्ही प्रिंट केलेल्या आहेत बनवलेल्या आहेत आणि त्या आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतील प्रायव्हेट सेक्टर असतील तिथं जाऊन आम्ही हा प्रतिमा वाटप करणार आहोत ज्या शाळेमध्ये आम्ही हा प्रतिमा वाटप करणार आहोत त्या शाळेतील विद्यार्थ्यांना अण्णा भाऊ कळावे अण्णा भाऊ सा काय वाचन होतं अण्णा काय लिखाण होतं त्यांचा अभ्यास काय होता हे त्या लेकरांवरती संस्कार घडावेत या अनुषंगाने आम्ही एकशे चार या जिंकण्यामध्ये एकशे चार फ्रेम अशा मी तयार बनवल्या आहेत एक असं पण ऐकण्यात आले की तुम्ही अण्णा भाऊ साहित्यरत्न अण्णा यांचं नाव एका ग्रह ताऱ्याला पण तर काय हा काय नेमकं भूमिका सर्वात मोठा उपक्रम जे आम्ही दोन वर्षापासून आम्ही त्याच्यासाठी लढत आहोत ऑफिशियली नेटवर्कली आम्ही त्याच्याशी झगडत आहोत ते म्हणजे आज मी तुमच्याद्वारे या महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की लोकशे गांना त्यांचं नाव आम्ही आकाशातील ताऱ्यांना दिलेलं आहे हे नाव बनवताना आम्हाला खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहेत पण त्या अडचणीला अण्णाभोसाच्या विचारातून आणि बाबासाहेबांच्या विचारातून आम्ही पुढे जाऊन ती आम्ही दूर केली अडचणी अण्णा यांच्या नावाला त्यांच्या प्रतिमेला उंच करण्यासाठी आम्ही बाबा अण्णाभोसा नाव दिलेलं आहे ही प्रोसिजर कशी राबवली तुम्ही आणि त्याच्यासाठी कोणाकोणाशी संपर्क केला हा प्रोसेस करता वेळेस आम्ही आम्हाला सहा महिन्याचा कालावधी लागला त्याच्यानंतर त्यांचे काही चार्जेस असतात ते आम्ही पेड करून mm. चार्जेस म्हणण्यापेक्षा आपण असं करूया की अण्णाभाऊ साठे भारत सरकार हे भारत रत्न देण्यासाठी विलंब करत आहे पण आम्ही आम्ही समाज कार्यातून समाज कार्यातून समाजसेविकेतून समाज लोकशाही यांचं नाव आकाशाने ताऱ्याला दिलं ते आमच्या हातात होतं म्हणून आम्ही दिलं mm. त्या अनुषंगाने आम्ही हे काम आम केलेलं आहे mm. नाही तुम्ही काय काय वेगवेगळे या उपक्रमाची दखल स्वतः लोकशाही नव ना यांचे नातू सचिन साठे आणि सावित्रीबाई साठे यांच्या सुनबाई यांनी याची ये दखल घेऊन मला फोनवर द्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मला आमंत्रित केलेला आहे वाटेगाव मध्ये एक तारखेला तुम्ही आमच्याकडे या मी तिथे जाऊन हा उपक्रम राबवणार आहे त्यांचं स्वागत स्वीकारणार आहे याच्यापूर्वी राजू शिंदे यांनी पण एक ताऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंय आणि ते केलं ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली ही संकल्पना मला माझ्या सुचली कारण की मी जो उद्योग करतोय माझ्या उद्योगामध्ये माझा समाज कुठेतरी कमी आहे माझा प्रयत्न नेहमी असतो की मी काहीतरी वेगळं करावं म्हणून मी हा हा उपक्रम राबवलाय की मी काहीतरी समाजाला वेगळं करण्याचा दाखवतोय आणि वेगळं करतोय याच्या मागचा हा उद्देश आहे मी मात, मात, करत नाही पात्र समाज आहे त्याचं मंडळ आहे अन्नभाऊसाठी परत दिवसानं ते बंद आहे त्याविषयी काही सांगतात अण्णाभाऊ साठे महामंडळ हे खूप दिवसानं बंद आहे चाललेल्या घडामोडी आणि चाललेलं तर सरकार ह्याला जबाबदार मी असं म्हणेल नुकतंच आर टीची घोषणा भारत सरकारने केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि मातंग समाजाकडून मी त्यांचे धन्यवाद करतो <coughs> महामंडळ त्यांनी लवकरात लवकर चालू करावं हीच मी माझ्याकडून अपेक्षा करतो भविष्यात काय नियोजन आहे तुमचं म्हणजे अण्णाभाऊ साठ्यांचे साहित्य बरेच आहेत ते, ते पण तसंच प्रकाशित होण्याचं तर त्या संदर्भात काही योजना आहे का तुमच्या एकशे चारवी जयंती झाल्याच्या नंतर एकशे एक ऑगस्टची जयंती झाल्याच्या नंतर माझा व्यक्ति उपक्रम आहे की मी रशियाला जाऊन साठेच्या निवासस्थानी म्हणता येईल किंवा जिथे अण्णाभोसाठे राहत होते आणि अण्णा आता नुकतंच आपले हयात असलेले मुख्यमंत्री होते जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी जे अण्णा पुतळा अनावरण केलेला आहे रशियामध्ये तिथे जाऊन भेट देण्याचा माझा एक उपक्रम आता मी हाती घेतलेला आहे या निमित्ताने समाज आणि त्यातील युवकांना या निमित्ताने काय संदेश देणार मराठवाड्यातून मला बरेचसे कॉल आलेले आहेत मी असा उपक्रम राबवतोय बरेचसे मला मेसेज आलेत कॉल आलेत की आमच्या जयंतीला म्हणजे अण्णाच्या जयंतीला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित दाखवा तर मी शंभर टक्के तिथे मी जाणार आहे आणि मी जे कार्य केलेलं आहे की लोकशाही ना यांचं नाव आकाशाने आहे ती प्रतिमा ती रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट घेऊन मी प्रत्येक मराठवाड्याच्या प्रत्येक जयंतीमध्ये मी जाणार आहे आणि समाजाला हे दाखवून देणार आहे की आता कुठेही आपला समाज माग असलेला नाही आपला समाज हे नवीन कार्य करतोय युवकांना उद्योजकाकडे वळा युवतीनं उद्योजकाकडे वळा मागचा उद्देश आहे तुम्ही युवा उद्योजक आहे तुम्ही यशस्वी उद्योग राबवलेत पण अद्याप हे मातंग समाजातील गरीब आहे त्याच ठिकाणी आणि त्यांच्या बऱ्याच समस्या अडचणी तर त्या सोडवण्यासाठी काही प्लॅन आहे का तुमचे मातंग समाजामध्ये आणखी तळागाळात खूप संघर्ष आहे खूप जास्त संघर्ष आहे कटोकट संघर्ष आहे मला एकच विनंती करतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातांग समाजा नेत्यांना की तुम्ही एकत्र या एकत्र लढा बाबासाहेबांच्या झेंडा खाली अण्णा भाऊ या आणि गती प्रभावाला हेच मी सांगतो नुकतेच झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये मातां समाजाला राज्य सरकारनं निवडणूक आयोगामध्ये समाजाचं प्रतिनिधित्व मिळाल्या मी भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्राची जी वेगवेगळे पक्ष पक्ष घटक असतील mm. यांनी कुठेही मातांग समाजाला उमेदवार दिला नाही mm. नुकतंच आता अमित गोरखे साहेब असतील त्यांना तुम्ही mm. माथीमागच्या दारानं आमदारकी दिली mm. तुम्ही विधान परिषद डोळ्या समोर हे काम करताय mm. कि मातांग समाजाला कुठं तरी तुम्ही पुढे आणण्याचं काम करताय हे प्रश्न माझा उपस्थित होतोय की तुम्ही विधान परिषद समोर ठेवून अमित गोरखे साहेबांना तुम्ही विधान परिषद दिली का हा माझा सवाल आहे भारत सरकारला तुम्ही आता सामाजिक कार्य करतात उद्योग का पण आहेत परंतु एक प्रश्न असा होता की विधानसभेच्या निवडणुकीनंतर महानगरपालिकेची निवडणुका लागतील तर तुम्ही महापालिकेची निवडणूक लढवण्याचा तुमचा विचार आहे का मी स्पष्टपणे सांगतो माझा कुठलाही राजकीय हेतू नाही हा मागचा माझा राजकीय गोड नाही माझे वडील उद्योजक होते छोट्या छोट्या धंद्यामधून कोणताही व्यवसाय असेल त्याच्यामधून आम्ही यशस्वी झालो माझ्या वडिलांना मला शिकवलं चालवलं मोठं केलं आम्ही माझ्या मला माझी पुढची अपेक्षा की मी नगरसेवक व्हा किंवा काय ही माझी अपेक्षा नाही माझा समाज पुढे जावा आणि वळा कारण बाबासाहेब म्हणले होते तू अगोदर तुझ्या पोटाचा प्रश्न मिटव आणि नंतर समाज कार्य कर त्या सूत्रांशी मी निगडित आहे त्या विचारांशी मी निगडित आहे की मी माझा पोटाचा प्रश्न अगोदर सोडू सुधवतोय आणि नंतर चळवळ वळतोय पुढच्या पुढच्या जयंतीला तुम्ही पहिलेला ग्रंथ वाटणार आहे शंभर टक्के माझ्या जर माझ्या जर योजना माझ्या सहकार्या जर मला ती प्रतिक्रिया किंवा ती कल्पना सुचवली तर अण्णा भाऊ साठी जी एकशे पाचवी येणारी जयंती तर मी एकशे पाच फकीरा एका नंबरी वाटप करण्याचा प्रयत्न मी करते समाज म्हटला की नेते नेते म्हटले की पक्ष पण आज समाजामध्ये मात्र समाजामध्ये नेते खूप झालेत पक्ष पण खूप आहे पत्रकार परिषद घेतोय त्यांना काय आवाहन करणार तुम्ही आज मी जी काय पत्रकार परिषद तुमच्याद्वारे घेतोय माझ्या आजूला कोणी नाही माझ्या बाजूला कोणी नाही कुठला नेता नाही कुठला पुढारी नाही माझ्या बाजूला फक्त एकच नेता आहे तो म्हणजे अण्णाभाऊसाठी आणि माझ्या विचारात नेता आहे म्हणजे तो फक्त बाबासाहेब आंबेडकर माता समाजातील नेत्यांना मी सांगतो की मी जे काम केलंय त्याची वावा तुम्ही करा त्याची स्तुती तुम्ही करा प्रत्येक घरापर्यंत मेसेज पोहोचवा की लोकशाही साठे यांचं नाव आपण आता ताऱ्याला दिलंय कुठेही कुठे कुपणा करू नाही किंवा कुठेही स्वतःच स्थान निर्माण करू नका ना हे नाव मलाही देऊ नका की मी स्वतः केलं म्हणून स्वतः हे लोकांना सांगा की लोकशाखण्यासाठी आता तारेना नाव दिलेलं आहे